नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेही काही मी ऑफलाईन क्लास घेते त्या क्लासमध्ये मी कशी शिकवते त्यांना, ते आज आपण या क्लासमध्ये बघणार आहोत. आणि खूप सोप्या सोप्या पद्धतीमध्ये मी कटिंग आणि स्टिचिंग जे आहे ते त्यांना शिकवत असते. ते कशा पद्धतीमध्ये मी त्यांना शिकवते ते आज या व्हिडिओमध्ये बघूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ वाया न घालता आपण कटिंगला स्टिचिंगला सुरुवात करू, बघू कसं कटिंग स्टिचिंग करतात. तर हां, कोणत्या साईजचं म्हणजे अस्तरचं ब्लाऊज शिवू राहील का?
हा.
हां, तर माप कसं काढायचं मग? कोणत्या साईजचं ब्लाऊज आहे? साईज मोजून दाखव ब्लाऊजची कशी मोजता. कोणाचा ब्लाऊज आहे?
आईचं.
हां, साईज मोजून दाखव किती आहे म्हणून. पहिल्याच अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग आहे नाही? किती साईज आहे? किती? चोवीस. हां ठीक आहे. आता पेपर कटिंग करून दाखव कशी करता अस्तरच्या ब्लाऊजची, फर्स्ट ब्लाऊजची पेपर कटिंग. सर्वात अगोदर काय घेशील? ब्लाऊजची पूर्ण उंची, पूर्ण उंची कुठून कुठलं टाकशील?
कटिंग कर ना मम्मी.
टाक ब्लाऊजची पूर्ण उंची. किती आहे ब्लाऊजची पूर्ण उंची?
तेरा.
तर त्याच्यामध्ये एक किती एक्स्ट्रा घेशील?
बारा होते तर एक वाढवला.
बरोबर, बारा होते तर एक एक्स्ट्रा म्हणजे पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवायचा.
हा, तेरा.
हां बरोबर. नंतर
गळा अडीचचा.
मागचा गळा दोनचा, समोरचा गळा अडीचचा.
हा.
तर मागचा गळा आता किती टाकून राहिली? दोन इंच. टाक दोन इंच. आणि त्यानंतर शोल्डर, शोल्डर कितीचं?
तीन
हां टाक तीनचं शोल्डर. हां, तीनचं शोल्डर टाकल्यानंतर शोल्डर नंतर कोणतं माप टाकशील?
बाही हे बगलचा.
हां, बग्गलचा आकार. तर बग्गलचा आकार किती? आईची छाती किती आहे?
आईची छाती
तीस.
पाच तीस तीस.
हां तीस. हां तर तीसचा चौथा भाग, तीसचा चौथा भाग किती?
पाच पाच.
पाच इंच. बरोबर. तर टाक पाचवर. छाती, छाती आपली किती असो त्याला भागीला सहा करायचे, म्हणजे तीस भागीला सहा, सॉरी तीस भागीला चार, म्हणजे छातीचा छाती किती असो त्या बगलचा आकार यासाठी छाती भागीला सहा, म्हणजे छाती जर तीस असली तर भागीला सहा करायचं, म्हणजे त्याचं उत्तर भेटलं आपल्याला पाच.
काय बाबू
हां, तर पाचवर एक हे केल्यानंतर जो सेंटर आहे त्या सेंटर पासून किती इंच वरती घेशील?
दीड.
दीड इंच. बरोबर. नवीन शिकणाऱ्यांसाठी, बिगिनरसाठी बस दीड इंच. आता आपण हे बॅक साईडच काढत आहोत ना.
हा.
हां, तर मग आता खालचा कमर घेर किती आहे?
कमर घे.
ते तर छातीचं माप टाकून राहील तो. हा, हे तीस, तर तीसचा चौथा भाग किती होते?
साडेसहा. तीस.
साडेसात.
साडेसात.
मग टाक साडेसात अधिक दोन, साडेसात अधिक दोन
मम्मी मला मोबाईल पाहिजे.
दीड आणि नंतर कमर घेर किती आहे?
साडे कमर घे.
सव्वीस.
बरोबर आपले नाही ते.
सव्वीसचा चौथा भाग
अरे आपले नाही ते.
सहा, साडेसहा.
मला बी अशी होती मोठी. मी अशी स्कूलमध्ये सोडली.
मोडून टाकली.
साडेसहा अधिक दोन साडेआठ.
आमची दोन्ही कशी मोठी आहे. दे.
जो कमर असते तो पूर्ण त्याला भागीला आपल्याला चार करायचं म्हणजे भेटेल साडेआठ.
दे बाबू.
आणि आता हे रेष खालची आणि ते असे एकाले एक मिळवायचे.
मला स्केल पाहिजे माझी अशी.
हा आता ते झालं. आता गळ्याचं माप टाक. गळा किती लंबा पाहिजे? लंबाईला नऊ इंच. हा तर नऊ इंचामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे साडे नऊ.
फोन लावते मम्मी, एक फोन लावते.
हो का, साडे नऊ. आणि खालच्या साईडनं माप किती घेशील तिथं?
अडीच.
तीस अडीच.
हां बरोबर. अडीचचं खालच्या साईडले, दोनचं वरच्या साईडले.
चारची कटोरी आहे.
थांब रे दोन.
चार दोन दोन
बराबर.
मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे मला.
दीदीला स्केल दे पटापट. आणि तटी जो शेप द्यायचा असेल तो शेप गोल राऊंड देऊ शकतो, चौकोनी देऊ शकतो. कसा आहे तिथं काय माप घ्यायची गरज नाही. तिथं जसा आकार द्यायचा आहे तसा आकार तू देऊ शकतो.
दोन
चालते.
का दीड?
नाही दोन घ्या, थोडं क्रॉसमध्ये घ्या ते. हां क्रॉसमध्ये बरोबर. आता आकार दिला ना, आता कट करून घे बॅक साईड. पटापट काढायला. हा शेप दिला नाही तू ना, शेप दे त्याला व्यवस्थित असा गोल राऊंड आला पाहिजे. तिथं अंतर घेतला आपण ना दीड इंच. हम्म बरोबर. आता पटकन करते कट.
काय वाटते? आता
बरोबर आहे. कट थोडा राऊंड मध्ये घ्या आणखी. हा जो बग्गलचा हा कटोरीचा शेप आहे ना, थोडासा असा राऊंड मध्ये घ्या.
पाय बरं आधी झालं मला
काय आलं का बरोबर दाखवा.
फिनिशिंग केली
कटिंग केली का? लावा ब्लाऊज एकाला एक.
बरं आरती
हो एक मिनिट.
जरासं ढिलं ठेवलं.
हा त्यांना ढिल्लं सांगला होता ना ठेवायचं.
हा हे बाई एवढं ठेवलं.
पाहू दे किती ठेवलं. हां चालते, बस झालं. हां ठीक आहे ठीक आहे, बराबर झालं ना मग.
गुंड्याची पट्टी समजा काय बरं असं हाती
हां
त्याच्यात आलं की नाही त्याला गुंड्या लावा लागतील ना.
हां गुंड्या लावजा ना. चांगलं शिवलं ना. हां मस्त शिवलं. आता याला काच बटन करणं पडते ना.
झालं.
हां बरोबर, आता बराबर झालं तर सेट. आता कट करून टाका, मग नंतर कटोरी वाळवा.
हम्म, बराबर. आता टक्स पॉईंट कुठून कुठपर्यंत देशील?
अरे भाऊ, तुमच्यासाठी
टक्स पॉईंट हां हम्म. किती इंचाचे देशील टक्स? चार इंचाचे. कुठून कुठपर्यंत? तसं नाही द्यायचं. हे जे दोन इंचचे आपण सिलाई मार्जिन सोडली, हे सोडून या दोघांचा सेंटर काढायचा आणि मधामध्ये टक्स द्यायचे. हां बराबर बराबर. त्याचा सेंटर काढा आता. तसं नाही करायचं. हा जो आहे ना सोड, हे असं उचलायचं आणि असं टाकायचं आणि इथून इकडे. हा तो निघाला सेंटर. आता लंबाई घे त्याची चार इंच, बराबर. तसं नाही घ्यायची लंबाई, म्हणजे अशी उभं उभी घे ना लंबाई. हां तर ती किती घेशील? चार इंच टक्स. आता फ्रंट साईड, हे बॅक साईडचे म्हणजे पाठीचा मागचा भागची कटिंग झाली सव्वीस साईजच्या. आता समोरच्या भागाची कटिंग कर. आता एक वेळेस हां समोरच्या भागाची कटिंग कर. आता मागची झाली तर हां बराबर बराबर झाली कटोरी.
काय आहे
आता तुम्ही कटोरी वाढवा. काढ आता तू पुढच्या साईडच्या भागाची कट कटिंग कर. लंबाई घे.
यायचा बाबा तुमच्या सारखं नाही.
लंबाई किती घेतली मागच्या याची तू ना? तेरा, म्हणजे बारा होती प्लस एक त्याच्यामध्ये म्हणजे घेतली तेरा, ते साडे तेरा उरायला बराबर घे. तेरा इंच खाली सरकाव ना पेपर, तो त्याच्या खालचा पेपर काढून टाक ना तिकडे. हां तेरा इंच घे बरोबर. हां आता एक लाईन ओढून घे अशी, बराबर. हम्म. आता इथं किती घेशील गळा? किती घेशील गळा? अडीचचा. समोरच्या भागामध्ये गळा अडीचचा, मागच्या भागामध्ये गळा वरून दोनचा आणि खालच्या साईडला अडीचचा. आता इथं समोरचा भाग आहे म्हणून घेऊ अडीच. नंतर शोल्डर घ्यायचं तीन, बराबर. शोल्डर घे तीन,
ते पसारा काढलं.
शोल्डर तीन इंच.
आता
तू तिरपी चालली, सीधी सीधं जायचं. पहिला एक सरळ रेष ओढून घे. ते स्केल आहे ना, ते आहे स्केल, ते तिकडे ते सरळ ओढून घे. एक लांब अशी रेष ओढून घे. हम्म आता गळा टाकला तुला अडीच इंचाचा, शोल्डर टाकला तीन इंचाचा, बग्गलचा बग्गल किती घेतात तिथून मागच्या बॅक साईडला पाच इंच, त्याच्यात बी पाच इंच घे.
आता भाऊ तुमच्या
आणि पटकनी एक अशी रेष ओढ सरळ आणि एक आडवी ओढ पाच इंच बग्गल. हा आता तो बग्गलचा जो राऊंड आहे तो कितीला देशील? एकचा. मागचा दीडचा दिला तर मग समोरचा एकचा. विसरले काही नाही होत, पहिले पहिले विसरला जात. आता त्याला व्यवस्थित असा गोल राऊंड शेप दे आणि तो शेप दिल्यानंतर सेम जसं माप टाकलं खालच्या साईडले साडेआठ आणि वरच्या साईडला साडेनऊ तसं माप टाक आणि कटोरी वगैरे हे वाढवून टाक. हां साडेसात अधिक दोन इंच, दोन इंच साडेनऊ आणि खालच्या साईडनं सेम तसंच. सव्वीस साईजचा ब्लाऊज आहे तर साडेसहा हा चौथा भाग त्याचा आणि दोन इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा साडेआठ.
गुलाब दे ना, गुलाब गुलाब
आता गिलास खराब आहे.
दुसरा काय भांडा इथला? हां ठीक आहे, घ्या. आता ते झाल्यानंतर असं असंच राहू दे पेपर. हां असं शांत बस.
तसंच
आता काय काढशील? गळा, गळ्याची लंबाई घेऊन किती इंच घेशील? गळा कितीचा पाहिजे? किती?
साडेसहा.
साडेसहा, साडेपाच, साडेपाचचा गळा घे, म्हणजे पाच इंच होता, अर्धा इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा.
हा नाही, साडेपाच.
खालच्या साईडनं किती माप घ्यायचे? अडीच इंच, वरून अडीच खालून अडीच, समोरच्या भागासाठी, मागच्या भागासाठी वरून दोन खालून अडीच. हम्म बरोबर. खालच्या साईडनं सुद्धा एक असं स्क्वेअर तयार करून घे आणि त्याच्यामध्ये तुला जसं शेप द्यायचा आहे गोल राऊंडमध्ये तर तसा शेप देऊन दे, शेप दे पटापट दे. हां बरोबर. हां आता क्रॉस पट्टी, ती आईसाठी क्रॉस पट्टी दोन इंचाची घेतली ते आपण ना, दोन इंच समोरून आणि दोन इंच मागून. आता क्रॉस पट्टी समोरून किती घेतली? दोन इंचाची, मागून घेतली दोन इंचाची. ती आईसाठी दोन इंच, कारण की ती आईला कटोरी थोडी अशी मोठी पाहिजे, तर ते दोन दोन इंच ठीक आहे. सर्व साईजले काही कट क्रॉस पट्टीचा माप काही सारखं नसते की बा तीन तर तीन, अडीच तर अडीच. जर एखाद्या वेळेस आपण नवीन ब्लाऊज शिवलं आणि त्यांना जर असं वाटलं की बा कटोरी लहान झाली आणि क्रॉसपट्टी मोठी झाली तर क्रॉसपट्टी लहान करायची आणि कटोरी मोठी करायची. म्हणून आपण ते आईला घेतली कटो साईड पट्टी दोनची. आणि आता कटोरीचं माप टाक. तर कटोरीची कितीची पाहिजे?
पाच.
पाच इंचाची कटोरी. ते पहिलं ब्लाऊज शिवलं ते परफेक्ट झाले ना पाच इंचाचे?
हा.
हां, तर ते बराबर पाच इंच घे आणि एक सरळ अशी रेस ओढून कटोरी कशी काढतात तुला माहितच आहे. व्यवस्थित. आणि इथून इथपर्यंत बग्गलच्या राऊंड पासून तर ते कटोरीचा जो क्रॉसमध्ये शेप जातो त्याचं अंतर किती घेशील? अडीच इंच. हे अडीच इंच कटोरी लहान आहे म्हणून आपण घेऊ अडीच इंच, पण कोणाकोणाची छाती मोठी असली तर सहाची सातची कटोरी लागते, तर त्याला हे माप अडीच येत नाही, ते दोन जरी झालं तरी चालते. आता त्याला तो व्यवस्थित असा शेप देऊन दे, असा व्यवस्थित असा कटोरीचा शेप देऊन दे. कटोरीचा शेप दिल्यानंतर ते सगळंचं सगळं काटून घे. काटल्यानंतर कटोरी कशी वाढवायची हे सांगतो. ते सर्व तुझे कट करणं झालं. आता ते कटोरी जसं तसं आखून घे. घेतली का आखून? हां घेतली. आता कशी वाढवशील कटोरी? इकडे किती, इकडे किती वाढवशील?
नाही ना बाई. दीड.
दीड इंच इकडनं, समोरून दीड इंच. हा कटोरीचा शेप व्यवस्थित दिला आणि मागच्या साईडनं दीड इंच बराबर. आता हां व्यवस्थित ते तसं, आणि इकडे बी ते तसं जोडून घ्यायचं समोरून. हां बराबर ते जोडून घे. हां जोडल्यानंतर वरच्या साईडनं किती कसं जोडशील, किती वाढवशील?
अर्धा.
हां ब वाढव. बराबर. खाली वाढव थोडं तिकडे. हे जे आहे ना असं खालच्या साईडला करायचं. हां असं धर. हां आणि वरच्या साईडला थोडंसं वाढव आणि वाढवल्यानंतर ते असं एकाला एक परफेक्ट मॅच कर, असं जोड व्यवस्थित, फास्ट फास्ट कर.
आणि नंतर त्याचा सेंटर काढतो, इकडनं बी जोड व्यवस्थित. हां, बराबर जोडून राहिले. आता त्या दोन याचा सेंटर काढ. सेंटर कसा काढशील? हां, बराबर. टेप टेप उचल. हा टेप उचलला तिकडं. हां, हा इकडचा टेप इकडे उचल. हां, बराबर. आता त्याचा सेंटर काढ. हां, ठेवतो तडे. ते तसं उचल्याचं नाही, सोड. हां, इकडे ठेव. आणि आता हे डायरेक्ट त्या आठवर ठेव आणि बस. हा इकडचा हात सोड, हा बी हात सोड. आणि मधामध्ये सेंटर काढ त्याचा. तो टेप नाही उचल्याचा डायरेक्ट. बराबर. सेंटर काढल्यावर सेंटरच्या खाली घे एक इंच, मोजून घे, मोजून टेपाना. आणि नंतर हा कोपरा हा कोपरा व्यवस्थित जोडून घे. बराबर. हा स्केल आहे ना तुझ्याजवळ, स्केल ना कर. हा हा कोपरा इकडला इकडे जोड आणि तिकडला तिकडे जोड. म्हणजे आता कटोरी बी आपले झाले. आता तो कोपरा आणि हा कोपरा असा व्यवस्थित जोड आणि कटोरी कट करून टाक. म्हणजे आता आपलं जे ब्लाऊज आहे, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, कटोरी वाढवणं सर्व कटिंग जे आहे ते झाले. तिकडे सुद्धा कटिंग चालू आहे.